आहे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. आपण तुम्ही मागे व्हिडिओ बघितला होता jcb खरेदीचा. आज आपण गुढीपाडव्यानिमित्त आज मशीन नेण्यासाठी संगमनेरला आलो. हे jcb आपण घेतलेलं आहे. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये त्याची किंमत, कसं घेतलं, काय घेतलं ते तुम्हाला दाखवलं आहे. आपले मित्र शरददाजी पाटोळे यांचं jcb ते आज घेण्यासाठी संगमनेरमध्ये आलो. चला तर मित्रांनो, हा jcb संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. jcb घेईपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ करा. तर मित्रांनो, आपण आता jcb नेण्यासाठी आलो होतो. पहिल्यांदा आपण JCBची पाहणी करून घेऊया, आतमध्ये काय नवीन बदल दिले, काय फीचर्स आलेले. आता पहिल्यांदा आपण आता दरवाजा खोलूया. त्यांच्याकडून चावी आणली होती. आता दरवाजा खोलून आतमध्ये जाऊन मशीनची पाहणी करून घेऊया. अशा प्रकारे आता दरवाजा खोललेला आहे. चला तर मित्रांनो, जाऊया मशीन आतमध्ये, तुम्हाला दाखवतो मशीन आतमधून पण कसं आहे, काय काय बदल झाले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता मशीनमध्ये आलेलो आहे. मशीनची अशी डिजिटल साऊंड सिस्टम दिलेला आहे, हा बॅक आरसा दिलेला आहे, फॅन दिलेला आहे, डिजिटल मीटर पण दिलेला आहे व नवीन नवीन फीचर दिलेलं आहे. पाठीमागं असं बकेट सेमच आहे, आपले लिव्हर पण सेम आहे व असे डिजिटल मीटर. आपण आता मशीन चालू करून बघूया. मशीन चालू करून आपण हे बघूया मशीनचा आवाज काय येतो. डिजिटल मीटरमध्ये असं दाखवते. तर मित्रांनो, मशीन चालू केलेलं आहे. अशा प्रकारे आपण आता मशीन चालू करून त्याचे एक ट्रायल घेऊन बघूया. तर मित्रांनो, तुम्हाला आपलं हे नवीन JCB3DX expert 49 HP मध्ये नवीन आलेलं मशीन आहे, तुम्हाला कसं वाटलं एक कमेंट करून नक्की सांगा. आज आपल्या इथे रत्नप्रभा मोटर्स गुढीपाडव्यानिमित्त दोन मशीनची डिलिव्हरी होती. हे मशीन आपले निळवंडे धरण त्या साईडचे मशीन होते व आपल्या मशीनला आता रेबिन बांधायला सुरुवात. गणेश वरपे आपले भाऊबंद आहे, त्यांच्याकडून आपण JCBची माहिती करून घेऊया.
हा, ओके.
ते आता माहिती सांगतील आपल्याला. हे आपले गणेश साहेब.
सर, आपले 49 HP machine आहे, नवीन मॉडेलमधलं. ते 49 HP BS3 machine आहे.
हे साधारणतः ॲव्हरेज किती देत तासाला?
साधारणतः तुमच्या ऑपरेटरवर डिपेंड आहे, पण रेग्युलर 3.5, 3.75, 4पर्यंत. जर ऑपरेटर चांगला असेल तर 3.5 मध्ये पण चालतं.
आपले 49 HP Sangamner तालुक्यात किती मशीन उतरले आता सध्या या वर्षात?
कमीत कमी या वर्षात पण 50% मार्केट शेअर 49 आहे.
49 मशीन भारी मशीन चालत आहे ॲव्हरेजला याला कामासाठी, शेतकऱ्यासाठी.
ओके, काहीच अडचण नाही. तुमचा ऑपरेटर गॅरंटेड जर असेल तर 100% सक्सेस.
यात आता नवीन काय काय बटन आले? आता ते एक तिकडे बटन दाखवले ससा कासव जुन्या मशीन.
ससा ससा का म्हणजे पॉवर मोड, लो मोड, म्हणजे याचा हायड्रोलिक सिस्टमवरती इफेक्ट आहे.
हायड्रोलिक सिस्टीमसाठी दिलं बटन आहे.
स्पेशली.
अजून काही याच्यात नवीन फीचर्स?
बाकी नवीन फीचर्स भरपूर काही आहे. ॲडिशनलमध्ये डिस्प्ले, त्याच्यावरती एरर कोड वगैरे अपडेट, अप टू डेट. आणि ही जे मशीनवरती एरर येणार तर तुमच्या मोबाईलवरती पण लाईव्ह लिंक ॲप थ्रू दिसणार आहे तुम्हाला.
आपल्याला हे याला काय म्हणतात, gps system सुद्धा आहे ना?
gps system तेच ना मग, gps system live link through operate होते ती.
आपल्याला डिझेल पण दाखवते, तास पण दाखवते.
डिझेल दाखवते, तास दाखवते, तुमचं रनिंग दाखवतं, त्यानंतर लोकेशन दाखवतं, तुमचं रिपोर्ट दिसतो, म्हणजे किती चाललं, काय काय मोडवर चाललं, कसं चाललं, तुम्हाला सरासरी ॲव्हरेज किती निघलं, याचं पण डिटेल तुम्हाला ॲपवरती दिसणार आहे.
धन्यवाद, धन्यवाद वरपे गणेश. हे आपले भाऊबंद आहे, हे आता अतिशय सुंदर माहिती आहे. तर हे 2011 पासून आपल्याला असे सहकार्य करतात. आपलं जुनं मशीन होतं, त्या मशीन पासून त्यांचं मोलाचं सहकार्य लाभलं आपल्याला. आपले जोरी साहेब व गणेश वरपे सर यांचं मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद. 2 महिन्याच्या प्रतीक्षेनंतर आज आपण मशीन न्यायला आलो. अनेकांनी आपला मागचा व्हिडिओ पाहिला यावर JCBचा. अनेक लोक बोलले का jcb घेतला का टिंगल करते तुम्ही. मित्रांनो, आज खरंच jcb न्यायला आलो गुढीपाडवाच्या शुभमुहूर्तावर. आता हे श्री साहेब, जोरी साहेब हे ते आले होते आपल्या घरी jcb घेण्यासाठी, शरददाजी पाटोळे यांच्या घरी. आज आपण आता jcb नेण्यासाठी आलो. तुम्हाला संपूर्ण jcb कुठे घेतला, कसं घेतलं. काही लोक मुद्दाम हसत होते, काय म्हणत होते, काय jcb घेतला, पण चालवलं jcb आता केला बंद केला. आपल्याकडं संतू भाऊ आले होते, आपले मांढरे पाटील पण आलेले बाहेर, गंगारामदाजी आहे. आता हे मशीनचे मालक आहे आपले रंगामामा, ते सह्या करतात शेवटच्या बाहेर. तेव्हा मशीन उभं आहे, आज घेऊन जायचे गुढीपाडवा शुभमुहूर्त. क्षीरसागर साहेब त्यांच्या सह्या घ्या त्यांनी. तो आपल्याला मोलाचं सहकार्य लाभलं ते आपले जोरी साहेब यांचं. 2 महिन्यापासून मशीन न्यायला आलो. बरेच दिवस लोक आपले हसत होते. <laughs> आज फायनल आपण मशीन चाललंय. आता मशीन डायरेक्ट जाणार आहे बुलढाणा. मोरे साहेब, प्रवरा नदीवरील आपला संगमनेरचा पूल आहे, त्या शेजारी आपलं प्रवरा सर्व्हिस स्टेशन शेजारी रत्नप्रभा jcb showroom आहे. ते शोरूम समोरच आपला jcb घेतलेला आहे. हा jcb घेऊन आपण घरी जाणार आहोत. आता आज पूजा करून आपण लगेच जाणार आहोत. अशा प्रकारे आता इथे JCBची पूजा करताना पूजा करायचं काम सुरू आहे. हे आपले JCBचे स्टाफ आहे, संपूर्ण स्टाफ, आपले भाऊबंद, आपले राणे पाटील. राणे पाटील का? नमस्कार. नमस्कार साहेब. आता हे खाली आपला हे काय म्हणते तुम्ही स्टाफ आहे सरपंच साहेब, स्पेअर पार्ट आणि गेले आता नवीन तुमचा शर्मळे गडक पाटील गेले, कटाळले का तुम्ही? बरं आहे, बरं आहे, चांगले. ला स्पेअर पार्ट लागलं तिथे नक्की नाही आले, एकदम होलसेल दरात देते ते कडलक साहेब, त्यांच्या संपर्क साधा. हे आपलं jcb showroom. आता आपल्याला jcb घेऊन जायचंय. आता बाहेर यांच्या वरपे भाऊ म्हणा गप्पा चालू आहे. JCBची पूजा चालू आहे आता.
किनीवर टाका, किनीवर टाका मागच्या बकेटवर.
पांढरे पाटील मशीन नाही जात, बसायला चालवायला.
हा जातो ना, घेऊन मी जाणार, घेऊन नाही तू.
हा मग तुम्हाला आणले काय लागून?
तर कोण नेणार?
हा मशीन घेऊन जायचे.
1500 राहील ना. हा म्हणजे असं ते आपलं ते वेगळं राहील. 1500.
हो मी काढ बाबा. हे छोटे मालक पूजा करताना नाव काय भाऊ तो? नाव सांग ना मालक, नाव सांगा ना तुमचं नाव काय?
तिकडे पा मोबाईल का पा.
मालक बोलते नाही हो.
नाही नाही बोलते.
कर कर पूजा कर, पूजा कर मालक. तुला घ्यायचं एक नाही घे ना एक, भारी आहे. आता मशीन चालाय कोण बसणार दोघांमधून? चालाय तू नाही बसणार
मला थोडी येत आहे चालू.
मग ड्रायव्हर आहे तू.
हो नारळ पडत नाही ना. संतराम
संतो नारळ फोडतो नाही आता. JCBची चावी देऊन आपल्याला jcb घरी घेऊन जायचं आहे. अशा प्रकारे आपला आता jcb आपल्याला ताब्यात मिळालेला आहे. भरपूर दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आपण आता jcb आपल्या घराकडे घेऊन जात आहोत.
काढू का?
तर मित्रांनो, तुम्हाला आमचा jcb कसा वाटला एक कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. झाली JCBची खरेदी, आता निघायचं आपल्याला. चला मग आता घरात वाजी आता jcb घेऊन घरी जायचंय, पूजा करूया.
चला तुमची व्हिडिओ डायरेक्ट वरवंडी परत चालला पाहिजे ना.
हा वरून पण काढू आता मग.
हो.
अशा प्रकारे आता मशीन आपण चालू केलेलं आहे. आता काही ड्रायव्हर नव्हता मशीन न्यायला, मी चालवत होता. चला आता मशीन घेऊन आपल्याला घरी जायचंय. आता मशीन सजवलेलं आहे. तर मशीन तुम्हाला कसं वाटलं थर्ड एक्सपर्ट एक कमेंट करून. आता हार घातलेला आहे मशीनला. आता आपण निघणार आहोत. नवीन मशीन आहे, नवीन मशीनची राईड आहे. आता हे मशीनचे मालक खाली उभे, तर आपण मशीन नेण्यासाठी आलेलो होतो. खाली मागं जोरी साहेब पण उभे. चला तर मग जाऊया. तर मित्रांनो, आपण आता JCBला पहिल्यांदा तर इकडे डिझेल टाकून घेणार. नवीन jcb आपल्या संघाचा पंप आहे. आता घरी जाण्यापुरतं डिझेल घेऊया टाकून 2-1 हजाराचं. संघाच्या पंपावर आता jcb घेऊन आले. तर डिझेल टाकायचं काम चालू आहे. आपले संतू भाऊ आले, आपले रंगामामा आहे, मशीनचे मालक आहे, छोटे मशीनचे मालक आहे बघा. हो मालक
इकडे हा इकडे
jcb कोणता आहे?
बाय
तो आला आहे ना? नाही का कोण jcb?
हे काय कोणतं आहे?
ते डिझेल टाकून घेऊया.
बारका आला तो. हां, आता आपलं डिझेल टाकून चालले. संघाचा पंप आहे संगमनेर पंपावर डिझेल टाकून घेऊन आता घरून निघूया. हे 9 दिवस असतात. नवीन मशीन चालायची माझी एक ओढत असते. तर आपण नवीन मशीन घेऊन चाललोय घराकडे. मला थोडं जरा कोण नाही, बाकी सगळे मोटरसायकलवर. काय मोठी गाडी आणली नव्हती. आज चाललोय मशीन घेऊन घराकडे. आपल्या नवीन मशीन चालायला एकदम भारी वाटतंय. थोडा कंटाळा नाही, एक नवीन जे काय मशीन आहे माझी मजा असं मशीन घेऊन चाललोय. मग थ्री शरदाई पडले कसं वाटलं कमेंट करून. मित्रांनो, गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आता आपण jcb आत घरी चाललेला आहे. आता JCBचे मालक गंगारामदाजी पाटोळे बसलेले. आता मशीन शिपलापूरपर्यंत मी आणले होतं. आता ते मागून गाडी आली, चला त्यांना म्हणा गाडीचं मशीन तुम्ही घ्या. आता तुम्हाला मित्रांनो आजचा JCBचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला एक कमेंट करून नक्कीच सांगा. असेच म्हणून व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन करा. व्हिडिओ शेवटपर्यंत द्या. धन्यवाद. असेच प्रेम राहू दे मित्रांनो. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. भेटूया पुन्हा. जय जवान जय किसान. मशीनची आता घरी पूजा करताना मशीन घरी आणलेली आहे. इकडं.